पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
वहिनी उघडताना दार रोख बक्षीस देणार. वहिनी उघडताना दार.
मर्द रांगडा दिलाचा राजा अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. ओ भाळी फासून इथली माती, मन मनात उजळे ज्योती. भाळी फासून इथली माती, मन मनात उजळे ज्योती. गुरुजनास वंदन करतो हा, लाचखोरीचे खंडन करतो हा. गुरुजनास वंदन करतो हा, लाचखोरीचे खंडन करतो हा. माय बहिणींची राखे लाज, उतरवी दुश्मनांचा माज आपला राजा.
भारतीय जनता पार्टीचे युवा नेते करण कराळे यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी विविध उपक्रम राबवून साजरा केला. फ्लेक्स बोर्डवर होणारा खर्च, त्याचप्रमाणे जाहिरातबाजीवर होणारी मोठी उधळपट्टी टाळून त्यांनी प्रभागातील नागरिकांसाठी सुंदर असा एक सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन प्रभागातील नागरिकांना एक अनोखी मेजवानी दिली. सतत घरामध्ये राबणाऱ्या महिलांसाठी त्यांनी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करून नेहमीच व्यस्त असणाऱ्या महिलांसाठी एक व्यासपीठ तयार केले होते. या कार्यक्रमाचा महिलांनी मनमुराद आनंद लुटला. तसेच बालगोपाळांसाठी मॅजिक शो आयोजित केला होता. तर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करून प्रभागातील नागरिकांना सांस्कृतिक मेजवानी दिली.
करण कराळे हे प्रभागामध्ये लोकप्रिय युवा नेतृत्व झाले आहे. त्यांच्या माध्यमातून प्रभागातील कामे ही चुटकीसरशी होत असल्यानं नागरिकांचे त्यांना मोठा पाठिंबा मिळत असून युवकांच्या गळ्यातील ते ताईत बनले आहेत आणि हे या कार्यक्रमात सुद्धा दिसून आले. कार्यक्रमाला प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी खासदार सुजय विखे, आमदार संग्राम जगताप, माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्यासह सर्वच पक्षातील आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मनोगत व्यक्त करत असताना माननीय बेडेकर साहेबांनी ज्यांना हिरोची उपमा दिलेली आहे, तर खऱ्या अर्थानं माझ्यासमोर प्रश्न पडतो आजी, त्यांना हिरो म्हणू, यशस्वी उद्योजक म्हणू, आदर्श नातू म्हणू, एक संयमी युवक म्हणू का भावी नगरसेवक म्हणू? तर अभिष्ट चिंतन सोहळ्याला अहमदनगर महानगरपालिकेचे सर्व आजी माजी नगरसेवक उपस्थित आहेत, नगर शहरातील सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. हे सगळं होत असताना खऱ्या अर्थानं कराळे परिवाराचं एका गोष्टीसाठी कौतुक करावं असं वाटतं की अनेक लोक आम्ही असे पाहतो की खिशात दोन पैसे आले की लगेच युवा उद्योजकाच्या ऐवजी युवा नेते होत असतात, परंतु कराळे परिवार हा असा परिवार आहे की जो खऱ्या अर्थानं पहिले एक युवा उद्योजक उभा करतो आणि त्या माध्यमातून कशा प्रकारे समाजाची सेवा करू शकतो हे सर्व दाखवत असतो. तर याचाच द्योतक म्हणून अक्का मी तुम्हाला आता एक विनंती करणार आहे की तुम्ही आता दोन हजार आठ सालापासून आमच्या बरोबर नगरसेवक म्हणून काम करतात. दाजी तुम्ही पण आता थोडस थांबून घ्या, कारण अतिशय चांगलं काम करतोय आणि आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आता येणारी जी महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये अक्का तुमची परवानगी असेल तर आपण यावेळेस आमदार साहेब, खासदार साहेब आपल्या दोघांना विनंती, जर आपल्याला संधी देता आली तर शंभर टक्के करणला द्या. ही समोरची सगळी जनता ही करणच्या पाठीमागे उभं राहील असा मला विश्वास आहे.
जर कुठलंही काम जर करायचं असेल तर काम करण्यासाठी निधी खेचून आणण्याची ताकद लागते आणि ती ताकद जरा सावडीकरांकडे जास्त आहे असं मला वाटतं. आणि आमदार साहेबांचं आणि खासदार साहेबांचं सुद्धा सावडीवर विशेष त्या ठिकाणी प्रेम आहे असं मी जाहीररित्या सांगतो. आणि दुसरी गोष्ट राहिली अशी की ह्या प्रभागातील विकास कामाबद्दल सांगायचं राहिलं, करणनी सुद्धा त्याच्या मनोगतामध्ये सांगितलं, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस या भागाच्या विकास कामासाठी उदू भाऊ महानगरपालिकेत आमदार साहेबांच्या मार्फत, खासदार साहेबांच्या मार्फत अनेक वेळा त्यांचा पाठपुरावा पाहिला, तर ते ह्या पाठपुरातून त्यांनी त्यांच्या प्रभागात भरपूर असा निधी या ठिकाणी उपलब्ध केला. त्याच्यामुळे आपल्याला हे सर्व विकासाचे कामं बघायला मिळतात. आणि त्याच कामावर आज त्यांचे चिरंजीव करणजी कराळे हे त्यांचा वारसा चालवण्याचा प्रयत्न करत आहेत. मी आमच्या आशाताई कराळे असतील, आमचे दाजी असतील शिवाजीराव कराळे पाटील पैलवान, मी या ठिकाणी त्यांना खात्री देतो की तुमचा नातू शंभर टक्के काहीतरी चांगलं काम या भागासाठी, या प्रभागासाठी करेल अशी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
मी करणला त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो, त्याच्या हातून समाजाची सेवा घडो. आणि दुसरं असं, आज आपले लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्यासाठी पण आपण मतं तर देणार आहोत, कारण आपलं पण नशीब आहे की आपल्याला आपल्या दक्षिणेला त्यांच्यासारखा तरुण तडफदार विकासाचा व्हिजन असणारा खासदार आपल्याला मिळणार आहे. आज पाच वर्षात त्यांनी जी कामं केली त्याही पेक्षा मोठ्या प्रमाणात कामं त्या ह्या पाच वर्षात करणार आहेत. त्यांचं व्हिजन आपण जर त्यांना निवडून तर ते येणारच आहे, पण विक्रमी मताने आपण निवडून देऊन त्यांच्या हातून नगरचं हे आपलं मागं राहिलेला बॅकलॉग नक्कीच पुढं पूर्ण करू आणि त्यांना खासदारकीच्या सुद्धा शुभेच्छा देऊ, करणला शुभेच्छा, तसेच आपले खासदार साहेबांना बी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजचा वाढदिवस हा आपल्या सर्वांना माहिती आहे की करणजी कराळे यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या त्यांचे वडील उद्धव कराळे असतील, त्यांच्या आजी आशाताई कराळे असतील, या भागाच्या नगरसेविका आहेत. आणि म्हणून या प्रभागाच्या बाबतीमध्ये त्यांनी भूमिका मांडली, कामाच्या बाबतीमध्ये भूमिका मांडली. पण आज हे किती काम मांडलं, कसं जरी मांडलं तरी आज आपल्याला निवडणूक प्रभागाची नाही, नगरसेवक निवडणूक आपल्या नगर मतदारसंघाची नाही, निवडणूक या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. आणि या माध्यमातून आपण जर पाहिलं तर आज या निवडणुकीमध्ये उमेदवाराच्या बाबतीमध्ये खरं तर आपण सर्वांनी मूल्यमापन करणं गरजेचं आहे की देशाची निवडणूक आहे आणि मग देशाच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने आपल्याला सामोरं जायचं याचा देखील आज अर्ज भरत असताना सभेला संबोधित करण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, हे दोन्ही मान्यवर येऊन गेले आणि त्यांनी देखील भूमिका मांडली की देशाच्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये आज पंतप्रधान मोदींच्या बाबतीमध्ये आपल्याला कुठेतरी निर्णय घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे काम करणजींनी देखील सांगितलं की बायपास असेल, उड्डाणपूल असेल, असे अनेक वेगवेगळे प्रकल्प या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आज सुजयदादाच्या माध्यमातून आज आपल्याला मार्गी लागलेले पाहायला मिळतात. हेच नाही तर श्यामशेठ नगरच्या बाहेर जाणारे महामार्ग, मग ते नगर करमाळा महामार्ग असेल, नगर दौंड रस्ता असेल किंवा नगर जामखेड रस्ता असेल, असे अनेक वेगवेगळे रस्ते, नॅशनल हायवे हे कशामुळे मंजूर झाले?
हे गडकरी साहेबांनी जरी दिले असले तरी वरची माणसं जर आपल्या विचाराचा लोकप्रतिनिधी हे तिथं असेल तरच ती लोक एक काम मंजूर करत असतात. आणि म्हणून त्यांनी आज इथं सुजयदादा खासदार असल्यामुळे त्यांनी आज आपल्याला दिले आहे. जसं आम्ही मागच्या काही निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी दोन टप्प्यामध्ये निधी आणला, दीडशे कोटी रुपयाचा आणि एक जवळपास चौऱ्याऐंशी कोटी रुपये. ते का अजितदादांनी दिला? कारण की त्यांच्या विचाराचा आमदार इथं आहे म्हणून त्यांनी तो निधी दिला. तसाच तुम्हाला सांगतो, ही जी आज विकासाची घोडदौड ही केंद्र सरकारच्या माध्यमातून, केंद्राच्या योजनेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत नगरच्या भूमीपर्यंत पोहोचते, तर त्याचं फक्त आणि फक्त कारण की त्यांच्या विचाराचा खासदार या ठिकाणी आहे. आणि तो फक्त खासदार नाही तर खासदार डोणे साहेब बरेच होत असतात, पण काय असतं, सगळ्या प्रकारे मनुष्य सक्षम देखील असणं गरजेचं असतं. नाहीतर उद्या एखादा मनुष्य आपण दिला आणि तो जर सक्षम नसेल तर तो त्या पदाच्या माध्यमातून आपण सक्षम कसे होऊ हा प्रयत्न पहिला करत असतो. म्हणजे त्याला फिरायला गाडी लागते, राहायला घर लागतं, त्याला घरी चहा कपाशा किराणा माल हे सगळं लागत असतं. त्याच्यामुळं अडचणीतले लोक ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला सांगतो जर आले तर तो पहिली अडचण दूर करायचा पाहत असतो. त्यामुळं आपल्याला एकदा सक्षम माणूस जर आला तर तो सक्षम असल्यामुळे तो असा प्रयत्न करतो आमचे की लोक काय सक्षम करता येतील हा प्रयत्न असतो. आणि म्हणून हे सक्षम असणारं नेतृत्व त्याच्यामध्ये आपल्या आज या निवडणुकीमधून आपल्याला सामर्थ्य आहे. मग आपल्याला त्या पद्धतीने ते निवडणुकीच्या बाबतीमधला विचार आपल्याला करायचा आहे. मी अधिकचा वेळ वेळ घेत नाही. वारे साहेबांनी सांगितलं की आता करणचा वाढदिवस आहे, वाढदिवस जरी आता तर निमित्त आता लोकसभेचं आहे, त्यामुळे लोकसभेवर आपण बोललंच पाहिजे. समोरच्याचं मी काय कोणाबद्दल बोलणार नाही, कारण माणसं त्या लेवलचीच नाही, त्याच्याबद्दल कोणाबद्दल बोलावं, त्यामुळे आपण त्या भानगडीत पडणार नाही. ही आपली उंची ही आकाशातली उंची आहे, ही मोदींच्या पसंतीतली उंची आहे, म्हणून आपल्या त्याच उंचीवरती आपल्याला बोलायचं, काम करायचं. आज अर्ज भरला आहे, हजारोच्या लाखोच्या संख्येने आज लोक पाठिंबा देऊन गेले आहेत, मतदारसंघामधून येऊन गेले आहेत. त्यामुळं एक तो एक वेगळा संदेश ह्या मतदारसंघामध्ये निश्चित रूपाने आजच्या अर्ज भरण्याच्या दृष्टिकोनातून राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आल्यानंतर हा संदेश राज्यभरामध्ये देखील गेला आहे. त्यामुळे मी सुजयदादाला देखील आपल्या सर्वांच्या वतीनं या तेरा तारखेच्या निमित्तानं आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि करंजी तुमच्या बाबतीमधला निर्णय हा वारे साहेबांनी सांगितलंय, घरच्यांनी थांबावं, काय करावं सगळं त्यांनी सांगितलं, त्यामुळे आपल्याला काय फार मार्गदर्शन मी करणार नाही. आता तरुण पुढं खासदार साहेब फार हुशार झाले, आपल्या पुढे चार आपल्या पुढे चार घर जातात, त्यामुळे फार त्यांना मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. त्यांना संपूर्ण घरातून मार्गदर्शन आहे. शेजारी बाबासाहेब वाकळे राहतात, उद्याला मार्गदर्शन ते देतील, त्याच्यामध्ये मला खात्री आहे. त्यामुळे अधिकचा मी घेणार नाही. त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांचं एक त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या हातून असंच सामाजिक काम घडत राहावं अशी सदिच्छा निमित्तानं व्यक्त करतो.
फार वेळ घेणार नाही. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की करण आणि करणकडे पाहिल्यानंतर प्रत्येक युवक किंवा जे आपण राजकारणामध्ये काम करतो, मी आणि संग्राम भैया एकत्रित येऊन जे अहिल्यानगरचा विकास करू पाहतोय, जे नगरचं भविष्य घडू पाहतोय, कारण त्या भविष्याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण आहे की जो भविष्य आम्ही या अहिल्यानगरला देऊ इच्छितो. तीन पिढीचा वारसा असणारा, सामाजिक कार्य असणारा एक असा परिवार आणि अशा परिवारामध्ये राहून देखील एवढा मनमोकळा स्वभाव, समाजकारणाचा वारसा पुढे चालवणारा. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की जेव्हा प्रत्येक युवक या अहिल्यानगरमध्ये करणसारखा होईल तेव्हा अहिल्यानगरला पाठीमागं टाकणारा कुठलाही जिल्हा तयार होणार नाही. अशा प्रकारचं नेतृत्व हे करणच्या माध्यमातून समाजाला मिळतंय. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करणला आपण शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात. मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने करणला भविष्यासाठी एक अतिशय उदंड आणि आरोग्यदायी आयुष्य लाभो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज तुम्ही या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांचे स्वागत करतो. आज खऱ्या अर्थाने जर सांगायचं झालं तर दोन ते तीन दिवसापूर्वीपर्यंत मला कधी माझ्या आयुष्यात देखील वाटलं नव्हतं की मी माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम हा एवढ्या मोठ्या स्वरूपाचा करेल. कारण की वाढदिवसाबद्दल माझं असं होतं की जेव्हा कधी माझा वाढदिवस जवळ यायचा आणि आपण पाहतो की social media ला आपले नोटिफिकेशन जातात की वाढदिवस आलाय, तर मी एक चार दिवसापूर्वी माझ्या वाढदिवसाची तारीख बदलून टाकायचो. म्हणजे कोणाला कळायला नको की माझा आता वाढदिवस आलेला आहे. परंतु आपल्याला सांगितलं जातं की आपण आपले जे जवळचे मित्र असतात, जे आपले ज्यांना खरंच आपल्याबद्दल एक भावना असते, तर त्यांचं आपण कुठं ना कुठं ऐकलं पाहिजे. आणि हे माझ्या मित्र परिवाराचा कुठं ना कुठं आग्रह होता की गेल्या दोन वर्षापासून माझ्या मागं लागलेले होते की आपण एक मोठा कार्यक्रम करू, वाढदिवसाचा कार्यक्रम करू. पण दोन वर्ष मी कसं कसं त्यांना आपलं रेटर नाही नाही करत करत पण आज त्यांनी शेवटी माझ्या परस्पर माझ्या घरी जाऊन हा आज कार्यक्रम इथं उभा केला. आणि खऱ्या अर्थाने जर सांगायचं झालं तर त्यांचं जे मी ऐकलं ते आज मला हे आपण सगळे आलेली ही गर्दी बघून मला असं योग्य वाटतंय की मी त्यांचं आज ऐकलं. आणि आज सांगायचं झालं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की माझ्या आयुष्यामध्ये जे परिवार आले आहेत, म्हणजे नातेसंबंध असो किंवा आमचा मित्र परिवार असो सगळा, किंवा नव्याने जोडला गेलेला हा गेल्या पाच वर्षापासून जो नव्याने सगळ्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, हे सगळे जे नव्याने जोडले गेलेले आहेत, तर खऱ्या अर्थाने कुठं ना कुठं पाहिलं गेलं तर हे प्रेम जे आज आम्हाला मला मिळालेलं आहे, तर आपण पाहतो की हे प्रेमच एक माझ्यासाठी प्रेरणा ठरत आहे की क्षेत्र कुठलंही असू, राजकीय असू, शैक्षणिक असू, सामाजिक असू किंवा क्रीडा असू, त्याच्यात कुठं ना कुठं मी नेहमी अग्रेसर राहील की माझ्या माध्यमातून एक समाजावर असा प्रभाव पडेल, असं छोटं खारीचा वाटा असणारं मी इथून पुढं माझ्या यांनी काम करत राहील. तर पुन्हा एकदा तुम्ही सगळे माझ्या वाढदिवसानिमित्त आला, एवढ्या मोठ्या संख्येने आला, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने जे आपल्यामध्ये उपस्थित आहे आमचे नेते खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्याबद्दल थोडेसे मी आज दोन शब्द बोलायची इच्छा ठेवतो. ज्यावेळेस पहिल्यांदा दोन हजार एकोणीसच्या निवडणुका लागल्या आणि निवडणुका लागल्यानंतर त्याचा जेव्हा निकाल आला, तर निकाल आल्यानंतर दादा जेव्हा खासदार झाले तर आपण पाहतो की सर्व नगरकरांच्या आणि विशेष करून माझ्या आणि माझ्यासारख्या अनेक तरुण तरुणींच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण झाला होता की आपण जे आजपर्यंत ऐकत आलेलो होतो की नगरमध्ये विकास होणार, नगरचा चेहरा मोहरा बदलला जाणार, ते कुठंतरी मनामध्ये एक विश्वास आला होता की दादांच्या मार्फत हे खरं होऊ शकतो. आणि त्यावेळेस पाहिलं गेलं तर दादांचं जे इलेक्शनचा जो अजेंडा होता त्यामध्ये प्रामुख्याने आपण पाहिलं गेलं नगर शहरासाठी तीन मुद्दे होते. पहिला होता उड्डाण पुलाचा, दुसरा होता आपला एम I D सीचा म्हणजे रोजगार निर्मितीचा, आणि तिसरा होता पाण्याचा. तर आपण पाहतो की दादांच्या कार्यकाळाला पाच वर्ष देखील पूर्ण झालेली नाहीयेत, पण आज आपण तुम्ही आम्ही कितीतरी वेळा आपण त्या उड्डाण पुलावरनं जाऊन आलेलो आहे आणि नगर शहरामध्ये भारतातल्या विक्रमी कालावधीतला अठरा महिन्यातला उड्डाण पूल हा दादांच्या मार्फत आज पूर्ण झालेला आहे. तर दादांना मी नगरकरांच्या वतीने आभार व्यक्त करतो की दादांच्या रूपाने जे आज जे अपघात टळलेले आहेत किंवा ज्या लोकांना इथून केडगावला जायचा जो प्रॉब्लेम निर्मित होता ते त्यांना माहिती आहे की किती त्या अडचणी येत होत्या. तर हा उड्डाण पूल एक नगरकरांसाठी खरं अर्थाने एक एक खूप चांगली गोष्ट आज दादांच्या मार्फत इथं आपल्यासाठी झालेली आहे. दुसरा जो प्रश्न होता आपण पाहतो की एम I D सीचा, तर माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या माध्यमातून आणि खासदार साहेबांच्या प्रयत्नातून आज आपल्या नगर शहरामध्ये सहाशे एकर मध्ये नवीन एम I D C निर्माण झालेली आहे. आणि हे जे काम आहे तर हे खऱ्या अर्थाने आपल्या येणाऱ्या पिढीला, आमच्यासारख्या अनेक तरुण तरुणींना एक सक्षम करण्याचं काम इथं होणार आहे की आपलं भविष्य दादांनी सुरक्षित केलेलं आहे. तिथं नवीन व्यवसाय वाढला की आपले जी तरुण तरुणी आज बाहेर बाहेरगावी जातात तर ते आज आपल्या नगरमध्येच राहणार आहे. तर ती जी एम I D C आहे तर ती केवळ मंजूर नाही झाली तर त्याचे प्लॉट जे आहेत तर ते अलॉटमेंटच्या प्रोसिजरला सुद्धा येऊन थांबलेले आहेत. फक्त आचारसंहितेमुळे ती थोडीशी विलंब झालेला आहे. आणि तिसरा जो मुद्दा होता पाण्याचा, तर आपले महापौर बाबासाहेब वाकळे पाटील आणि खासदार साहेब यांच्या माध्यमातून जी आपली नगर शहराची अमृत योजना आहे ती जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के पूर्ण खासदार साहेबांच्या माध्यमातून झाली आहे. तर असं आपण पाहतो की दादांनी त्यावेळेस जे अजेंडामध्ये बोलले होते तर ते पूर्ण केलं.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.